नमस्कार, Me Smita रेसिपीजमध्ये मी तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. चला तर मंडळी, आज बनवूया जगातील अशी सर्वात सोपी अशी kothimbir vadi. इथे कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे. 3 ते 4 पाण्यात धुवून घ्यायचे, जेणेकरून सगळी माती निघून जाईल आणि चाळणीवरती ठेवून घेतली जेणेकरून सगळं पाणी निघून जाईल. आतून पूर्ण कुरकुरीत आणि बाहेरून न वाफळता आपल्याला ही कोथिंबीर झटपट अशी करायची आहे. इथे मी 2 वाटी बेसन घेतलेलं आहे, 2 कप, आणि अर्धा कप घेतलेला आहे तांदळाची पिठी. हळद टाकलेली आहे अर्धा चम्मच, चवीनुसार थोडंसं इथे आपण मीठ घालणार आहोत आणि यामध्ये टाकणार आहोत पाणी. पाण्याच्या साहाय्याने हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे मिश्रण, जेणेकरून गुठळ्या पडू नयेत म्हणून. त्यानंतर याच्यामध्ये थोडं थोडंसं पाणी टाकून घेऊया आणि हे सगळं जे आहे ते मिक्स करून घेऊया. आता आपलं हे हळदीचं आणि तांदळाचं पीठ आणि बेसन मिक्स असलेलं बॅटर तयार झालेलं आहे. यामध्ये मी 1 ग्लास एवढं पाणी टाकून हे चांगलं फेटून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला कोथिंबीर वडीसाठी एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. इथे मी 5 ते 6 तिखटवाल्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. अर्धा चम्मच ओवा घेतलेला आहे. हे मिक्सर ग्राइंडरमधून फिरवून घेतलेलं आहे. जास्त पेस्ट बारीक करायची नाही, रवाळ पेस्ट ठेवायची आहे. त्यानंतर आपण परत एकदा पॅन घ्यायचा आहे. पॅनमध्ये इथे मी पॅन गरम झाल्यानंतर यामध्ये आपण तेल टाकणार आहोत. इथे मी 3 चम्मच बारके छोटे आपले चहाच्या चमचा एवढे तेल टाकत आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये जिरा टाकायचा आहे 1 चम्मच भरून. जिरा तळतळायला लागला की हिंग अर्धा चम्मच, जो आपला ठेचा करून घेतलेला होता मिक्सरमधून तो टाकून घेऊया. कोथिंबीर, हिरवा मिरची आणि लसणाचा व्यवस्थित हा तेलावरती मारून घ्यायचा आहे. कच्चेपणा त्याचा पूर्ण दूर व्हायला पाहिजे, व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. अर्धा चम्मच हळद टाकूया. अर्धा चम्मच इथे मी घरचा मसाला टाकत आहे. तुम्ही जो घरगुती वापरता मसाला तो तुम्ही टाकू शकता. इथे 1 चम्मच हा मसाला टाकलेला आहे. व्यवस्थित तेलावरती मारून घेतल्यानंतर आपण आता ह्याच्यामध्ये स्वच्छ धुतलेली कोथिंबीर, यामध्ये एक जुडी पूर्ण होती कोथिंबीरची, ती टाकून बारीक चिरून घेतलेली आहे आणि ती टाकून घेऊया. व्यवस्थित अशी आता ही मारून घ्यायची आहे. हे सगळं जे आपण ठेचा केलेला आहे तो व्यवस्थित मारून घेतलेला आहे. 5 ते 7 मिनिटांनी कोथिंबीरला पूर्ण हे आपण जे वाटण तयार केलेलं होतं ते व्यवस्थित लागलेलं आहे. त्यानंतर या कोथिंबीरीमध्ये आपण जो केलेलं जो बॅटर आहे बेसनाचं आणि तांदळाच्या पिठाचं ते टाकून घेऊया. संपूर्ण बॅटर मी यामध्ये टाकून घेत आहे बेसनचं. आणि हळुवारपणे हे सगळं कोथिंबीरमध्ये टाकून घेतल्यानंतर हे मिक्स करून घेऊया. जसजसं याला गॅसची फ्लेम लागेल तसतसं आपलं हे बेसन आणि कोथिंबीर एकजीव होईल. सतत हलवत राहिल्याने म्हणजे खाली चिपकणारसुद्धा नाही. 7 ते 8 मिनिटांमध्ये हे एकत्र होईल. परत एकदा मीठ टाकूया. आपण अगोदरसुद्धा मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि एकदा हलवून परत घेऊया. तुम्ही बघू शकता बेसन आणि कोथिंबीर एकत्र झालेली आहे. 5 ते 7 मिनिटांमध्ये सगळं हे एकजीव झालेलं आहे आणि गोळा तयार व्हायला सुरुवात झाली आहे. मी व्यवस्थित असं हे सगळं काढून घेते. आता आपल्याला हे 5 ते 10 मिनटं म्हणजे आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. म्हणजे झाकण ठेवून आतलं जे कोथिंबीर आणि बेसनचं जे बॅटर आहे ते व्यवस्थित असं शिजून घेऊया आपण. 5 ते 10 मिनिटांनी तुम्ही बघू शकता हे एकजीव झालेलं आहे. कच्चेपणासुद्धा बेसनाचा निघून जातो. आणि हे मिश्रण आता आपण थोडंसं गरम गरमच आहे, चमच्याच्या साहाय्याने एका काचेच्या प्लेटमध्ये किंवा तुम्ही ताटामध्ये सुद्धा घेऊ शकता, स्टीलच्या ताटामध्ये. इथे माझ्याकडे काचेचा टीन आहे तो घेतलेला आहे. त्यामध्ये थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि हे जे बॅटर आहे कोथिंबीरीचं ते टाकून घेते मी. व्यवस्थित असं गरम आहे त्याच्यामुळे चम्मचचा वापर करा आणि हे व्यवस्थित आता आपल्याला चमच्याच्या साहाय्याने सेट करून घ्यायचं आहे.
व्यवस्थित सगळं बॅटर काढून झाल्यानंतर हे सगळं आता आपण चमच्याच्या साहाय्याने सेट करून घेऊया. थोडंसं चमच्याला मी तेलसुद्धा लावून घेतलेलं आहे, जेणेकरून चिपकू नये म्हणून. झटपट होणारी जगातील सर्वात सोपी अशी कोथिंबीर वडी आहे. आणि आता व्यवस्थित आपण हे मी स्पून घेतल्या, स्पूनच्या साहाय्याने पसरून घेऊया आणि थंड झाल्यानंतर हे थंड व्हायला देऊया. अर्धा तासानंतर हे थंड झाल्यानंतर ह्याच्या आपल्याला वड्या कट करून घ्यायच्या आहेत. त्या अगोदर ह्याच्यावरती मी आता तीळ टाकून घेणार आहे. त्यानिमित्ताने तीळसुद्धा खाल्ली जातील, थंडीमध्ये तीळ खाल्ले पाहिजे. आणि आता कोथिंबीरसुद्धा स्वस्त आहे, त्यामुळे कोथिंबीरची वडी तर झालीच पाहिजे. रोजच्या जेवणामध्ये थोडीशी कोथिंबीर वडी असेल तर जेवणसुद्धा खूप छान लागतं. इथे मी तीळ घेतलेले आहे, तीळ पसरवून घेऊया आणि मस्तपैकी अशी कोथिंबीर वडी आपल्याला तयार झालेली आहे. आता फक्त तळायची बाकी आहे. थंड झाल्यानंतर आता आपण वड्या कट करून घेऊ. 10 ते 15 मिनिटांनी सगळं सेट होऊन जातं. तुम्ही बघू शकता आता व्यवस्थित असं सेट झालेलं आहे थंड झाल्यानंतर. आता आपण याच्या वड्या कट करून घेऊया. बघा तुम्ही, व्यवस्थित सगळं थंड झालेलं आहे आणि आता ह्या वड्या कट करून घेऊया. तुम्हाला हव्या तशा आकाराच्या मोठ्या किंवा बारीक अशा वड्या कट करून घेऊया. खूप झटपट अशा या वड्या तयार होतात आणि टेस्टी तर एक नंबर लागतात. हे बघा, अशी ही वडी कोथिंबीरची तयार झाली आहे. आता ही आपण शालो फ्राय किंवा डीप फ्राय करू शकतो. तुम्ही बघू शकता मस्त झालेली आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण कोथिंबीरची वडी टाकून घेऊया. जास्त पण गरम करायचं नाही आहे. इथे मी 4 टाकलेल्या आहेत कोथिंबीरच्या वड्या आणि आलटून पलटून घेऊया मस्तपैकी. डीप फ्राय करत तुम्ही शालो फ्राय पण करू शकता. खूप चविष्ट अशी कोथिंबीर वडी तयार होते.
तुम्ही बघू शकता, मस्तपैकी आपली कोथिंबीर वडी तयार झालेली आहे. रेसिपी जर आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि कोथिंबीर वडीची रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा. Thank you for the watching. आणि कोथिंबीर वडी खायला या. जेवणाची रंगत वाढवणारी ही कोथिंबीर वडी नक्कीच ट्राय केली पाहिजे. Thank you.